नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो मित्रांनो रामेश्वर भाऊ यांच्या दावणीवरती आलो मित्रांनो. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे. शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता, एकच नंबर क्वालिटी. कास पण बघू शकता मित्रांनो.
दोन दोन लिटर दूध, दोन दोन बच्चे.
दोन दोन लिटर दूध, दोन दोन बच्चे बघू शकता मित्रांनो. या संपूर्ण शेळ्या आपल्या जन दादा
अहो संपूर्ण आहे, दहा ऐकले आतापर्यंत.
दहा ऐकले आहे.
हा दादा, तिकडे दिल्या सा- साध बकऱ्या दिल्या चोवीस हजार रुपयांनी.
कशा भाव निघले दादा आज? हम्म. हम्म.
आणि अं, या इकडे
बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघू शकतो शेळ्यांची.
एक दिली चोवीस ला. बच्चे, हा बच्चे पाजले तिला दोन आहे.
चोवीस हजार रुपये. हां,
ही दिली सव्वीस हजार रुपये.
ही सव्वीस हजार रुपयाला.
हा, एक दोन चार पाच, त्याच्यात तिला दोन बच्चे आहे मोठाले.
हां हां, बघू शकतो मित्रांनो कास.
या होंड्या दोन घ्या आपण.
ह्या गाभ नाही, बघू शकतो गाभणा शेळ्या आहे मित्रांनो. हे बघू शकतो मित्रांनो, कास एक नंबर आहे.
या दिल्या अठ्ठावीस हजार रुपयांनी पाच पाच दिल्या.
अठ्ठावीस हजार रुपये पाच दिले. हां,
ते घेणारे माहूरगडचे आहेत, रेणुका देवी जवळचे.
माहूरगड. हां हां
ते बाहेर गेले, ते आले की तुम्हाला त्यांची व्हिजिट करून देतो मी.
हां हां
पाच दिवसापासून त्यांनी टोकन टाकून दिलं होतं, ते ऑनलाईन दिलंय दादा.
हां, ऑनलाईन दिलेलं आहे.
हा, त्यांचे आज ते कोणी मित्र येणार होते ना सोबत मेळकरी करून, त्यांच्यामुळे ते आज आले होते.
हम्म. हां, आज आली. हां, तर नवीन गाडी कधी येणार दादा आपल्या इकडे? काही
आपली नवीन गाडी शुक्रवारी येणार दादा.
शुक्रवार येणार आहे.
हम्म.
नाव, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं नाव रामेश्वर कारभारी धनगर, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सात झिरो आठ सत्तावीस चौतीस.
हं. हां, तरी पत्ता
पत्ता पाटणादेवी रोड, विजयसिंग राजपूत नगर, चाळीसगाव.
बघू शकता मित्रांनो, संपूर्ण आपल्या चॅनल थ्रू दिलेले.
मी आपल्या चॅनल थ्रू दिले आहे. हा, त्यांनी तुमचं नाव सांगितलं म्हणून थोडे दोन रुपये कमी करून घेतले,
हां हां हां, बघू शकता मित्रांनो, आल्यानंतर गिरायकाचे मानपान संपूर्ण होतो.
ऑनलाईन दिले.
हां
तो आज आला, आज तो बिचारा घेऊन चाललाय.
हां, बघू शकता मित्रांनो, काच बघू शकता, एक नंबर काच आहे. इकडे दोन पिलं आहे का?
हा, दोन किलो आहेत.
दोन पिलं आहे ते.
आपल्याकडं अठरा हजार पासनं तर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस हजार पर्यंत शेळ्या आहे.
हां
म्हणजे तुम्ही लॉट जर घेशाल तर वीस बावीस एकवीस पर्यंत होईल.
हां हां
तुम्ही एक एक दोन दोन शेळ्या घेशाल तर तुम्हाला दाम लावावं लागणार आहे.
हां हां हां, ते पिलं पण आपलेच आहे का?
हा, पिलं पण आपले.
बघू शकता मित्रांनो, रामेश्वर मोहनच्याकडे एक नंबर काठेवाडी शेळ्यांची पिलं आहे मित्रांनो. बघू शकता पिलांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
आपले
हां
रामेश्वर बोलतो बच्चे.
हां हां, बच्चांच्यावर
लेवा ते म्हण काय नव्हतं पण मग काय.
बरोबर आहे. हो दादा, पाच हजार सांगून दिले तुम्हाला जोडीचे. हे पा महाराज, हे पाच हजार
पाच हजारला, चार हजारला मागताय जोडी.
चार हजारला मागताय जोडी. हे पा, हे भाऊ मागताय. हे पा, युट्यूबला येईल तुम्ही.
नाव काय दादा आपलं? सुनील विक्कन पाटील, शिरसगाव.
नाव सांगा. शिरसगाव टाकळी का? हा.
इकडे पण काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. शेळ्यांची क्वालिटी एकच नंबर आहे. शेळ्या पण एक नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. नाव काय दादा आपलं? नाव
राज रावते.
अजय रावते,
हा, राज रावते.
राज रावते. बघू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. इकडे पण एक नंबर काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्यात दादा आज?
नमस्कार. पन्नास.
पन्नास. विकले आहे काही?
हा, बाकी दिले.
बाकी दिलेले आहे. बघू शकता मित्रांनो.
इकडे पहा बाबा, इकडे पहा, तुम्हाला पाय इकडे पहा.